व्यासांची विवेक बुद्धी पाहून नारदांना अतिशय आनंद झाला. ते व्यासजींना म्हणाले, महाराज, आपण तर नारायणाचे अवतार आहात. आपणाकडून चूक कशी घडेल? आपण ज्ञानी आहात. आपणाकडून कोणतीही चूक घडली नाही. तरीही आपण म्हणत असाल तर एक गोष्ट मी सांगू इच्छितो. आपण ब्रह्मसूत्र भाष्यात वेदांची सखोल चर्चा केली आहे, परंतु धर्म, ज्ञान, योग यांचे आधार तर परमात्मा श्रीकृष्ण आहेत. त्या सर्वाचा आत्मा श्रीकृष्ण आहे. त्यांचे चरित्र प्रेमपूर्वक आपण काही गायले नाही. आणि ज्याने भगवंत प्रसन्न होत नाहीत ते शास्त्र असो की ज्ञान असो, ते अपूर्णच आहे असे मी मानतो. महाराज, कलियुगातील जीवासाठी आपला जन्म झाला आहे. आपल्या अवताराचे कार्य आपल्या हातून पूर्ण झाले नाही म्हणून आपल्या मनाला काही गोष्टी खटकत आहेत. आणि ऐका ना, या कलियुगातील भोगी जीव आपले ब्रह्मसूत्र कसे समजू शकतील? कलियुगातील माणसं विलासी आहेत, त्यांना आपले गहन सिद्धांत कसे ध्यानात येतील? आपण योग, ज्ञान यांची खूप चर्चा केली आहे, परंतु भगवंताच्या लीलांचे, कथांचे आपण प्रेमपूर्वक विस्ताराने वर्णन तर केलेच नाही. खरं सांगू का, प्रेमाविना ज्ञानाला शोभा नाही. परमात्मा ज्याला आपला मानतो ना, त्यालाच आपले खरे स्वरूप दाखवत असतो. परमेश्वराने आपले नाव तर प्रगट केले, परंतु आपले स्वरूप मात्र लपवून ठेवले आहे. म्हणून त्याचे प्रिय भक्त ज्यावेळी भक्तीचा कळस करतात त्याच वेळी परमेश्वर आपले स्वरूप प्रगट करतो व त्याला दर्शन देतो.
सामान्य मनुष्यही जेथे प्रेम असते तेथेच आपले स्वरूप प्रगट करतो. आपल्या मनातील गोष्ट परक्या माणसाजवळ कधीच सांगत नाही. ज्याच्यावर त्याचे नितांत प्रेम असते त्याला तर काही न विचारता माणूस सर्व काही सांगतो. माणूस भगवंतावर प्रेम करीत नाही म्हणून त्याला भगवंताचा अनुभव येत नाही. कितीही ज्ञानी असला आणि जर तो देवावर प्रेम करणारा नसेल तर त्याला देवाचा अनुभव येणार नाही. अहो, जोड्यावर, कपड्यावर, पैशावर प्रेम करणारा का ज्ञानी म्हणवला जातो? आजकाल पुस्तके वाचून माणसे ज्ञानी बनतात. त्यांना गुरूंच्या सेवेची गरज भासत नाही. त्यांना ब्रह्मचर्य पालनाची गरज वाटत नाही. ज्ञानाची शोभा प्रेमाने असते, भक्तीने असते. सर्वाभूती भगवत भाव जागत नसेल तर ते ज्ञान काय कामाचे? श्रीकृष्ण प्रेमाने वेडे व्हाल तरच तुम्हाला परम शांती मिळेल. जीवाकडून ईश्वराला कशाचीही अपेक्षा नसते, फक्त प्रेमाची अपेक्षा असते. कलियुगातील माणसाला आंघोळीला गरम पाणी नाही मिळाले तर राग येतो. अशी माणसे कशी योगी बनू शकतील? ज्याला भोगासक्ती असते त्याचे आरोग्य ठीक राहू शकत नाही. अशी माणसे योग कसा सिद्ध करू शकतील? चित्तवृत्तीच्या निरोधाला योग म्हणतात. असा योग सिद्ध करणे कठीण काम आहे बुवा. आणि गोष्टी ब्रह्मज्ञानाच्या व प्रेम पैशाचे अशा माणसाला भगवंताची प्राप्ती होत नसते. त्याला जीवनात आनंदही मिळत नसतो. म्हणून नारद म्हणतात की तुम्ही आता पुराण असे रचा की ज्याच्या श्रवणाने सर्वांच्या मनात प्रेम जागेल. असे दिव्य चरित्र गा की, असे प्रेमशास्त्र रचा की सर्वजण कृष्ण प्रेमाने पागल होतील. पुराण ऐकणारा कृष्णप्रिय वाटला पाहिजे.